Vita Kranti news Marathi यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्तात्रय मल्लेश मैत्री उर्फ बंडा आचारी. आमच्याकडे शुभकार्यास आचारी मिळेल. केटरिंग मॅनेजमेंट, जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठेचाळीस एकोणनव्वद झिरो एक. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा vita Kranti News. या पक्षाच्या महिला आघाडीकडून महिलांचा सन्मान. Republican Party of India Athawale महिला आघाडी आटपाडी तालुका अध्यक्ष सौ सुष्मिता मोटे यांच्या नेतृत्वाखाली महिला दिन उत्साहात संपन्न झाला. आटपाडी येथे जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिला, माता, भगिनी यांचा सन्मान सोहळा व विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सौ सोनिया सुहास बाबर, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ मनीषा तानाजीराव पाटील व सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र बापू खरात यांच्या समवेत माजी लोकनियुक्त सरपंच आटपाडी वृषाली धनंजय पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष अश्विनीताई तोरणे, रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडी खानापूर तालुका अध्यक्ष निकिता लोंढे, महिला आटपाडी तालुका कार्याध्यक्ष कविता राजेंद्र खरात, खानापूर तालुका अध्यक्ष नवनीत लोंढे, वकील संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुषार लोंढे, महिला कार्यकारिणी सदस्य पुष्पाताई लोंढे, महिला आघाडी खानापूर तालुका सचिव सुवर्णा प्रकाश गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. महिला आघाडी तालुकाध्यक्ष सुष्मिता मोटे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. आटपाडी तालुक्यातील महिलांनी विविध स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. आमदारांच्या सुविज्ञ पत्नी सौ सोनिया बाबर यांनी महिलां त्यांच्या संघर्षशीलतेमुळे, प्रेमळ स्वभावामुळे आणि दृढ निश्चयामुळे विशेष आहे. त्या कुटुंबांचे आधारस्तंभ असतात, समाजाचे नेतृत्व करतात, अडथळे पार करून प्रत्येक क्षेत्रात आपली ओळख निर्माण करतात. अनेक जबाबदाऱ्या सांभाळूनही त्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील असतात. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिलांचा योगदानाचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देऊन आदर्श उपक्रम राबवला असे मनोगत व मार्गदर्शन केले. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.